मागा येतो काय रे माझ्या मागा मग चालला काय तू?
कुठं माग माग मी माग, तुम्ही कुठं चालले?
मी चाललो माझा पुढं, तू माझ्या मागं कशाला येतो?
मग जा ना पुढं.
जाना पुढं, मग कशाला ओरडतो रे मागू जागते रे हो.
जागते रहो, सब बढ़िया है. जागते रहो. हो काय करतो? हा एक घटिकाच काय जमले? नाही नाही घरी नका जाऊ आणि परत काय म्हणू नका जाले आला नाही म्हणून. माझी जबाबदारी आहे. हा जागते रहो, जागते रहो, सब बढ़िया है. जागते रहो, सब बढ़िया है. जागते रहो, सब ठीक ठाक है. जागते रहो, सब ठीक ठाक है.
अयो कोण आहे?
मी जाल्या साथी.
जाल्या भाऊजी तुम्हाला टायमिंग कळतो का? साडेसात आठ वाजले असतील आत्ताशी. अहो रात्री बारा वाजता तुमची ड्युटी असती, असं भर दिवसा फिरत असता का?
गप आहे, मला सात वाजताच घरी जायचंय, मला माझी ड्युटी उरकून.
हो पण अकरा नंतर इथं चकरा मारायच्या, अजून झोपायचं टायमिंग तरी झाला का? डोकं आहे तुमचं, मी किती घाबरले.
तुला काय करायची, मी माझी ड्युटी करतोय ना, तुला काय अडचण बिडचण आहे का?
नाही नाही
नाही ना, चल निघ.
अवघड आहे बाई डोक्याला.
जागते रहो, सब ठीक ठाक है.
ए ड्रायव्हरने
घाबरू नको जाल्या साथी, मोबाईल आणि इकडं.
आता मोबाईल आहे.
मोबाईलचं काय म्हणजे?
मग दे ना मा मोबाईल.
अरे तुला काही झालं तर ही जबाबदारी कुणाची?
हा
माझी आहे का नाही साथीची?
हा हा
हा मग
मग आता दे ना मग मोबाईल जातो मोबाईल.
चल उठ निघ. हा सकाळी मोबाईल घेऊन सकाळी माझ्याकडे यायचं आणि मोबाईल घेऊन जायचा, कळलं ना?
अरे गाव मला नाव ठेवतीन, सगळे जबाबदारी माझ्यावर टाकली गावानी, माहिती आहे का तुला?
आहे ना.
आहे ना?
मोबाईल देत जातो.
तुला सांगितलं ना सकाळी आणि मोबाईल घेऊन जा भो. गावाला काय उत्तर देऊ जाल्याने ड्युटी केली का नाही?
खरं.
जा. ओ ओ काका, आलोय मी साथी. सकाळी प- परत आहे ना पगाराला नाही म्हणायचं नाही, सगळ्यांनी मला पगार देऊन टाकायचा माझा. हा, आणि त्या डेपुटीला आणि त्यांना सांगा मी पारा करतोय म्हणून, कारण जबाबदारी आहे माझी. लवकर झोपून घ्या, लांडगे सुटलेत. अय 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 बावड्या, अरे काय करतोय रातच्याला? ग्रामपंचायत फोडितो का काय? <laughs> डेपुटी तुम्ही दोय.
अरे जे आले मी छे- तू काय करतो इतक्या सा- म- सा- याला संध्याकाळीच काय करतो तू?
हा? मी जाल्या साथी.
अरे तुला ओळखितोय जे आले मी, पण तू साडेसातलाच काय करतो?
पारा करतोय डेपुटी पारा, कुणी म्हणायला नको. जाल्या आपल्या दारात आला नाही बुवा, सकाळच्याला वाकडे तिकडे थोबाड झाली तर कस काय बघवून करते मला.
अरे तू गायबाना आहे का काय? साडेसातला ना आठला कुठं पारा करतो का? अकरा वाजेपर्यंत गावातले लोक जागेत असतात, मंदिरात भजन चालू असतं अकरा वाजेपर्यंत.
अ जा देव डेपुटी, मला सात वाजेपर्यंत पारा करून मला झोपायला जायचं असते, मला झोप नाही आवरत.
अरे तू काय गायबान आहे काय? तो आणि त्या श्यामिनी बरोबर तो साथी भांडण करून लावून दिला, तो बिचारा दिवस रात्रभर जागायचा अकराच्या पुढं. आणि तुम्ही हे शाळा चालू केली का आता? साडेसातला यायचं आणि आठला मागं जायचं.
डेपुटी तू येडा वाता, बरं झालं कुठं बी धरायचा गचुंडन टप मारा डोक्यात.
येडा त्यो ना येडा, तुम्ही त्याला मारायचे आणि अक्कल धर जरा. साडेसातला ना आठला आलो तुला कोण पैसे देईन लोक?
कस काय देणार नाहीत? त्यांच्या दारात जाऊन काय डाणकं वाजित नाही काय जाल्या? तुम्हाला दिसत नाही का? आता इथं तुम्ही खुडबुड करायला लागले, पळ पळ आला जाल्या, थांबिलं तुम्ही होते म्हणून वाचले नाही तर पोलिसालाच बोलिलं असतं आता.
अरे तू गायबाना आहे का काय? मला अजून ग्रामपंचायत मी साडेआठ सातला आठलाच बंद करतो. येडा झाला का काय तू? थोडं काम करीत बसतो मी संध्याकाळी आल्यावर. सांग मला दुपारी काम असतं का शेतातलं?
ओ मला नका सांगू, मी उद्याच्याला येईन परत. हा
बाबा ए जाले, अरे इतक्या लवकर नको हिंडत जाऊ.
चायला लय थंडी वाजती हो.
जागते रहो.
सब ठीक ठाक है.
अय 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 माणूस समोर उभा आहे तरी तू निघून चालला रे.
काय ए, तुला काय अडचण बिडचण आहे का?
अडचण म्हणजे हा खुशाल तू पारा देतो हा, आणि दुसऱ्या गल्लीतून निघून जातो, माझ्या दारासमोर सुद्धा जात नाही तू.
मग मी माझं काम करतोय भाऊ. तू या कानावर शिट्टी आवाज येते ना? येते का नाही?
अरे शिट्टी येते भाऊ ऐकायला, पण लय लांबून आवाज येतो. हा तू खुशाल पैसे मागायला कसा येतो माझ्या दारात? मग माझ्या दारातून जात का म्हणून नाही?
तुल
माझ्या गेटवर तो कशी काठी वाजली पाहिजे जोरात, दोन शिट्ट्या वाजल्यानंतरच मला कळलं की तू येऊन गेला म्हणून.
ए शिट्टी फुकू फुक पार गाल फुग्यायला लागल्या, पण तुला दिसलं नाही तुम्ही पारा करतोय म्हणून एवढा मोठा.
मी पैसे देणार तुला मग तू माझ्या दारातून नाही गेला तर. लोकांच्या गल्लीतून जाशील, दारातून जाशील आणि माझ्या घरीच येत नाही, काय उपयोग आहे त्याचा?
अय गल्लीत येतोय ना मी, गल्लीतून दिसत नाही का तुला चाललेला असा मस्त पैकी जागते रहो.
हा जागते राय, मला नको सांगू तू, मी नाही देणार तुला पैसे, तुला सांगतो ये उद्या पैशाला सांगतो तुला मग मी.
हा कस काय देत नाही बघतोय मी.
हा मग दारात येत नाही काही नाही, दुसरे बघ शिट्ट्या वाजवतोय. हा.
जागते रहो. बसले का अण्णा?
हा बसलो बसलो जालू बसलो निवांत.
हा चला पैसे दे मला.
कशाच्या रे?
कशाचे म्हणजे एवढा राखण करतोय तुम्हाला, टच सुद्धा होऊन देतोय का मी रातच्याला?
अरे कोणाचं राखान कव्हा करतो तू? कोणाला पैसे मागतो? जायला लय जायला लगरी भो तू.
काय नागरिक पळ म्हणजे मी साथी नाही का? साथी जालू साथी.
अरे साती म्हणजे सात वाजता झोपतो म्हणून साती का? अरे सात सव्वा सातला मी जेवण करतो तेव्हा येतो, आणि त्याच्यानंतर कवा रे तू दिसला का मला? कवा काय वाजवलंय, काठी वाजवली, आवाज दिला?
<laughs> काय बोला तुमच्या टाकीला कोण वाजित होत मग? कार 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 चल
अरे जाल्या तो डरम फोडा, तो फोडा काय वाजू वाजू.
<laughs> फुटला.
अरे तू एक काम कर, तू हे पैसे तर नाही दे, माझ्या डरमाचे दोनशे रुपये दे, चाल मलाच दे दोनशे रुपये.
हो तुमच्या घरापाशी सतरा वाऱ्यात इकून दहा पावलं तिकून दहा पावलं हिंडायचे पैसे द्या, जागतोय मी.
ज्याला ज्याला डोकं नको खोटं नको बोल बरं का तू. मला उलट माझ्या ड्रमचे दोनशे रुपये दे आणि तुला पैसे नाही काय नाही. सातच्या पुढं का? अरे पूर्वी दरोडे सात वाजता व्हायचे, ठीक आहे, तेव्हा येत होतं. आता चोरे एक ते तीन पाठ, आणि तू तर नऊ वाजता घोरतो, तुलाच उठवावं लागलं.
गप्प अण्णा, इथं सहाला चोऱ्या होत्यात लोकांच्या, त्याच्यामुळे मला सात वाजेपर्यंत ड्युटी करावं लागती.
जालू साथीचं काम करीत असताना मला एक ते पाठ कोंबड उगूस तर आवाज दे, मी तुला दोनशे नाही तीनशे रुपये देईन, किती का देईन. मायचं कवा झोपतो सात वाजता गोरतो पडतो, तुला दुसरे उठी देत काय साथी तू?
बर बर मला पैसे नाही द्यायचे
साथी यागळ सात वाजता झोपणारा साथी नाही. बाय हे ड्रमचे पैसे येऊ बाय.
म्हणजे मी
अरे
झोपायचं नाही काय कधी? माझे डोळे सुजत येत पार.
आई बडी तो काय बडी तो म्हाताऱ्या माणसाला बडी रे.
नका देऊ. आयला लोक पैसे देत नाहीत. एवढा जागवतोय तर राव सहा वाजल्यापासून ते सात वाजेपर्यंत एवढं एवढं माझ्या तोंडाला पाणी नाही राहिले रातच्याला. बरं झालं तुम्ही देवाच्या दारातच भेटले भाऊ.
अरे वा, मग काय रे,
पैसे द्या माई.
कशाचे पैसे?
राती नव्हतो हिंडत का मी साती?
तू साथी म्हणून हिंडतो का?
मग मग
आणि तुला पैसे देऊ का मी? अरे येडपाटा, सातलाच हिंडतो तू साथी बनून, तुला काय पैसे द्यायचे? सातला येतो, आठला बरोबर जातो. आज सातला आठला कोणचे लोक गावातले झोपलेले आहेत रे?
सातला का ना येतो. ग्रामपंचायत पैसे आलो होतो का नव्हतो ते तुम्ही होते म्हणून वाचले. दुसरं असतं तर हाणला असतं ना.
झाल्या तू हे चॅप्टर पाना सोड. तुला ग्रामपंचायतचं राखण दिलेलं आहे, गावातल्या काही महत्वाच्या वस्तूचं राखण दिलेलं आहे, ते सोडतो तू आणि गावात सातला जेवण हिंडतो. तुला कसं काय पैसे द्यायचे?
कस
ग्राम ग्रामपंचायतचा पगार बी घेतो तू.
कस काय पैसे द्यायचे म्हणजे हिंडत नाही का मी साथी म्हणून? पार शिट्टी वाजू वाजू माझ्या गालपू घ्यायला लागल्या.
अरे तुला आता काय बोलावा, तुला ना येड्यावून करू नको तू. तू आहे ना तुझं ग्रामपंचायतचं तुला राखण करायला दिलं ना तेवढंच कर. साथी नको हो, तो गावातला चांगला साथी हाकून दिला बिचारा. अकरा साडे अकरा बारा येऊन सकाळी तीन वाजेपर्यंत चार वाजेपर्यंत जागा राहायचा, आणि तू सातला येतो आणि आठला घोरत असतो डारडूर डारडूर.
आता ते घोरण्यान तरी चोरटे येतेत का आता? येतेत का? मी साथी झाल्यापासून आलं का कुणाला बोट तरी लावलं का? आणि लावून बी देणार नाही जाल्या.
अरे चोरटे काय बाहेर गावचे नसते, गावातलेच भुरटे चोर आहेत, एकमेकाकडे करणारे. तुम्हाला सांगायला लागला पैसे नाहीत माझ्याकडे, येड्यावून करू नको.
बाकी नका वालवाल करू.
जरे प्रेमाने तुला चांगली मोठ सव्वा लाखाची.
हे दोन रुपये
हा दोन रुपये मग तुझ्या तुझ्या कामाप्रमाणे
अ मला नको हे पैसे, धर तुमचे. उपकार करता काय मा दोन रुपये देऊन? म्हणजे एवढा हे खालच्या पातळीच आहे का मी दोन रुपये घ्यायला?
तुझे कष्ट दोन रुपयाचे आहेत. सातला येणं आणि आठला जाणे नुसती मजा करायची.
म्हणजे रुपया तास देता काय? नाही नाही रुपया तास देता.
हा रुपया तास देतो का? हा तुला ग्रामपंचायत पगार देत नाही का?
बया तरी येतात का?
ग्रामपंचायत तुला ग्रामपंचायत पगार देते का नाही?
बया येतात.
आणि आमच्या दरबारला दहा काढ पन्नास काढते. अरे सोड रे बनामाने, अंगावर फुटून निघन.
नका देऊ पैसे. देवाच्या दारात तुम्हाला आहे ना दाखवतो मग. बरं झालं रामभाऊ तुम्ही इथंच भेटले.
बर, काय म्हणणं आहे?
पैसे द्या माझी.
पैसे बिशे नसतो देत मी.
कस काय मी रातच्याला साथी नव्हतो झालो का?
नाही, मला माहीत नाही.
हा हो द्या ना राव पैसे.
मला नाही माहिती. नाही नाही, पैसे नाही माझ्याकडे.
अरे एवढं मी राखण करतोय तुम्हाला बोट तरी लावलं कोणी
नाही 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 नाही, मी चाललोय, पैसे नाही माझ्याकडे.
नाही का?
नाही नाही, पैसे नाही देणार.
जय अरे दाद्या. काय चिमणी
अय श्याम्या थांब,
काय रे पैसे?
पैसे दे. अरे साथीचे
साथीचे पैसे हा तुला रात्री सांगितलं होतं मी त्या दिवशी सात वाजताच हिंडतो तू.
हा
हा आणि माझ्या घरासमोर तर जात बी नाही तू. कसं काय पैसे देऊ रे तुला?
कस काय पैसे देऊ म्हणजे सात वाजता हिंडतो म्हणजे सगळ्या लोकांना दिसावं म्हणून हिंडतो मी सात वाजता.
असा नसतो साथी भाऊ, रातभर जागावं लागत, शिट्ट्या वाजावं लागत, त्यात काठी वाजावं लागत ती, आणि प्रत्येकाच्या घरासमोरून जावं लागत.
मग
दोन गल्लीतून निघतो, माझ्या दारासमोरून सुद्धा जात नाही तू. मला म्हणतो साथीचे पैसे दे. मी नसतं रुपये तुला.
ए श्याम्या, रात्री काय शिट्टी वाजेल नव्हती काय मी?
काय बाजू तो शिट्टी माया रे. हा
हा खाना तो वाजेन तो मानला तर पण पैसे दे.
पैसे नाही भेटणार तुला. आधी राखण कर चांगली, रातभर तवा देईन तुला पैसे. आणि माझ्या दारासमोरून जायचं तरच पैसे, नाही तर असे पैसे नाही मिळणार तुला.
तुला सांगतो पैसे दे बरं का श्याम्या.
हा, काय करशील तू? नाही देणार पैसे.
काय कर काय करशील?
हा
जाल्याच्या सगळ्याच्या नादी लागा पण जाल्याच्या नादी नका लागू. कुणी मला पैसे दिले नाही श्याम्या.
कसे देतात तुला पैसे? हा येड लागलं का आम्हाला तुला पैसे द्यायला?
कसे देते माझी आयला सगळे डेपुटीची शाळा दिसती राव. अय सुगंधा पैसे दे चल.
कशाचे?
कशाचे म्हणजे इथून रात्री राखण नाही केलं तुझं?
माझं राखण केलं?
मग साथीचे.
काय संबंध? मला तर आजपर्यंत आवाज नाही आला तिथं.
काय कानात बोळे घालत बसली होती काय तू?
कानात बोळ म्हणजे मी एकटीच उलट मला घरामध्ये लगेच आवाज आला पाहिजे. मला आजपर्यंत दांड्या बिंड्याचा आवाज नाही आली इथं.
तुला लावून टीव्ही बसायची सवय आहे. मी इथं किती चार पाच चक्रा मारले तुझ्या दारात.
मारले असतील, मला नाही दिसले. पैसे नाही माझ्याकडं.
अय दे मानल्यावर द्यायचे पैसे.
मी नाही सांगितलं पैसे नाही माझ्याकडं.
एवढं राखण करून पैसे देत नाही राव तू.
काय संध्याकाळी सात आणि साडेसातला कोण चक्रा मारतं का? रात्री अकरा साडे अकरा नंतर मारायला लागत असतं त्या चक्रा. तुम्ही दिसले काय मला अकरा साडे अकरा नंतर इथं?
अकरा वाजता मी गोदडी चक्रा मारीत असतोय.
हा मग जावा घरी, गोधडीत जाऊन झोपा.
अय पैसे दे.
नाही नाही पैसे नाही माझ्याकडं. नाही रे डोक्याला ताण.
कोणी द्याय ना यांना दाखवतोच मी माया काच का. सुनो सुनो सुनो, आप आपके भरोसे में रहो, माझ्या भरोश्यावर नका राहू. तुम्ही तुमच्याच भरोश्यावर राहा डेपुटी. काही झालं तरी मला मत बताव, तुम तुम्हारे भरोसे.
का म्हणतो रे गेटला तू? आणि दि- दिवसा काय चाललंय तू हे काट्या घेऊन?
काय चाललं दिसत नाही का?
काय चाललंय म्हणजे तुला रातची हिंडत होतो तू, आता दिवसा हिंडायला लागला काय?
मग तुम तुम्हारे भरोसे में रहो, मेरे भरोसे मत जाओ.
पिऊन आला काय तर थोबाडच फोडीन. तू जर परत जर दिवस आला नाही तर म्हातारी झोपली आतमध्ये, दुखत आहे तिचं, येड्या करू नको.
हाँ
आणि तू दुपारीच कम चालू झाला, पिऊन चालू झाला काय तू? पैसे नाही दिले म्हणून. अरे गप ना लागन आत घालशील.
<laughs> सुनो सुनो सुनो, ध्यान में रखो, तुम तुम्हारे ध्यान में रखो.
काय जा बरं जा.
देव साहेब मग तकलीफ द्यायला लागला आता. तू इकडे ये, मग तुला सांगतो म्हातारीच्या हातात दांडकत देतो. काय वाईट येडे हो.
मेरे को है ना क्या बताना था तुमको मालूम है क्या?
काय?
तुम तुम्हारा ध्यान में रखो और सुनो सुनो सुनो, आप आपके
चल, जा, पळ. चांगला गावातला साथी हाकून दिला नालायका ना, दिवसात लोकांना तकलीफ द्यायला लागला दारू पिऊन. चांगली पेढा केली बुवा मी याला ग्रामपंचायत शिपाई ठेवून. याला कुलूप लावी जाय रे.
मेरे भरोसे मत रहो, आप अपना संभालो. हाँ, मेरे भरोसे मत रहो.
ए जाल्या, अरे अरे आता दिवसा.
अ मी दिवसाच आता साथी होणार आहे.
अरे काय बावळटपणा आहे जालिंदर तू. आता तू दिवसा हिंडायला लागला, दिवसा वाजायला लागला.
मेरे भरोसे मत रहो, तुम तुम्हारे भरोसे में रहो.
तुझ्या बरोबर कोण राहणार रे भाऊ? अरे दिवसा माग तू जरा बावळट करू वाट आहे गेलं. अरे रातचं काम दिवसा त्याच्या आईला काय कसं काय करावं याच्या पेला ना तू आंबट वाजव बाहेर तिकडे झाल्या.
खुद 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 खुदा से रहो, तुम तुम्हारे भरोसे रहो.
त्या शाला हिंदी बोलतो दारू पिऊन. काय रे? परत आला भाऊ, आता काय करावं याला.
तुम तुम्हारा राखन करो, हम हमारे राखन करते, अपने अपने भरोसे में रहो.
बरं बरं जा जा, मी मावर राखण करतो, स्वतः करतो. जा. माझ्याच माग याच्या आईला हे म्हाताऱ्या माणसाच्या.
अरे कुलूप लावून गेली. कुलपा तुम तुम्हारे भरोसे में रहो, तुम तुम तुमको ध्यान रखो. तिला सांग आल्यावर जाले येऊन गेला म्हणून. हा आलेच ना. ध्यान में रखो, तुम तुम्हारे ध्यान में रखो. काही चोरी झालं तर जाल्याला सांगायचं नाही बरं का. जाल्या तुमचं बोलणं ऐकणार नाहीये.
ए ए ए ए
आणि मी कोणाला बी
काय बने काय करतो रे माझ्या दारात येऊन?
ए तुला सांगायला आलतो, परत जाल्या आला नको म्हणू अजिबात.
मग काय दिवसा येत असतो कुठं? रात्री येत जाईन तू.
तुला दिसलो ना मी आता? रातच्याला दिसत नव्हतो ना?
अरे येतच नाही तू माझ्या दारातून, त्या शेजारच्या गल्लीतून जातो.
कोण म्हणलं?
कोण म्हणलं म्हणजे माझ्या डोळ्याने पाहिलंय मी.
स्वतःची तू काळजी घे श्याम्या.
म्हणजे
काही चोरी बिरी झाली तर मी बोलून देणार नाही रे भो.
ए मी मा खंबीर रे, चोरी बिरी झाली.
स्वतःला स्वतः सांभाळावा, ही गावानी जबाबदारी घ्यावा.
हा जा, घेऊ आम्ही आमची जबाबदारी. निघ. अरे निघ ना, चल घेऊ आम्ही आमची जबाबदारी सांगत आहे.
हम्म, सांग.
मेरे भरोसे में मत रहो. बर का डेपुटी, तुमचं काही झालं ना मला पठ्ठ्याला सांगायचं नाही.
तुला सांगू नको, तू कमी माहिती देतोय भाऊ. अरे ते म्हातारी दुखत आहे, कालच दवाखान्यातून आणली. येड्या करू नको, तुला पैसे नाही दिले म्हणून तू ब- बदला घ्यायला लागला का माझा?
मेरे भरोसे मत रहो असं म्हणायचं होतं ते.
अरे मला कळालं ना, तुझ्या भरोश्यावर कोण राहतं? तुझ्या भरोश्यावर गाव जर सोडलं ना तर मला इकावं लागेल गाव. तुझा बरं जा ना, जा ना, तू वैताग नको देऊ ना. अरे जा ना बाबा, तुझ्या हात जोडतो, तुझ्या पाया पडू का?
मला तुम्हाला एकच सांगायचं होतं, मी आता रातच्याला जागणार नाही आणि झोपणार बी नाही.
काय? अरे सकाळ धरून तीन बारा सांगितले तू नको ना जागो, जाणं मला वैताग नको देऊ ना.
तुम ध्यान में रखो, तुम तुम्हारे भरोसे में रहो. तुम्ही तुमची काळजी घ्या घराची. चोरी बिरी झाली तर ह्या जाल्याला काही सांगायचं नाही. जाल्याला परत जाल्या तुम्हाला बोलून देणार नाही, ध्यानात ठेवा.
झालं का? काय भर दिवसा वैताग देता हो तुम्ही नुसतं दारू पिऊन? जावा इथून.
काय जावा काय जावा,
रिकाम बडबड करू नका चालू भाऊजी, तुम्हाला मी पहिलेच सांगते.
रातच्याला बाहेर नको निघू बाई, तू तुझ्यावर ध्यान ठेव ग. जागते रहो, तुम तुमको भरोसे में रहो.
मागा येतो काय रे माझ्या मागा? मग चालला काय तू?
कुठं माग माग मी माग, तुम्ही कुठं चालले?
मी चाललो माझा पुढं, तू माझ्या मागं कशाला येतो?
मग जा ना पुढं.
जा ना पुढं, मग कशाला ओरडतो रे मागू जागते रे हो? तुला सांगितलं ना वेळ करू नको म्हणून.
मी माया काही करीन. तुम्ही तुम्ही आता मी माझा माग राहीन, तुमची काय बळजबरी मला?
मा मग जा पुढं, जा पुढं जा, काय करा तुला पुढं कर. आरडू नको मग.
तुम्हाला लक्षात ठेव.
आरडतो का मग तू?
अ माझं तोंड आहे, तुमच्या तोंडाने इवळतोय का मी?
अरे वैताग नको देऊ रे, इतका वैताग नको देऊ, डोकं माझं एक तर आधीच लागलेलं आहे, येड्या करू नको.
सरकलंय तर केस ते सारखीच दिसते मला कुठं.
अरे काय बोलावा तो या संगत, तू आहे ना नालायक.
स्वतः स्वतःच राखण करा,
अरे करतो ना, तुला सांगायची गरज नाही, एकदा सांगितलं ना तुला.
राखण करा. जागते रहो,
श्यामा, अरे त्या जाल्याला समजून सांग थोडं तुझ्या दोस्ताला.
काय समजून सांगू, मला इथेच वैताग दिलाय. आहे का पा, ते पा डेपुटीला वैताग देतोय ते.
बावळट वाहनाचं अकलेचं पत्ते नाही. काय राव सांग सांग राव त्या जाल्याला समजून.
त्याला काय सांगू मी, ते मला वैताग देतो, माझ्या घरी येऊन बसला, तिला हाकलून मी त्याला.
रातची बी माग हिंडायचं, दिवसा बी माग हिंडायचं, आठलाच कोणचा साथी येऊन जातो, कोणचे पैसे द्यायचे याला?
तुम्ही ठेवलंय काय आम्हाला त्याला?
अरे कामाला ठेवलं ग्रामपंचायत तर्फे पगार घेतो, बाकी कोण दुसरी कोण बी परत पगार काढतो.
काय पगार डोंबले, सात वाजता झेंडा तो माझ्या दारासमोरून जात नाही.
अरे लय लय साऱ्या गावाला त्रास दिलाय भाऊ त्यांनी. त्या आईला त्याला टिपाट फोडो, काही पैसे मागायचं काही करतो, कुठे आपटी तर राहते याला.
अन्नाचं तर टिपाट फोडलंय तिने.
रे नको भाऊ डेपुटी, त्याला ती पैसे द्या, हुसकून द्या त्याला. हो
जागते रहो,
आलं वय.
आला बाबा येडा डोक्याला.
आलो म्हणजे आयला राव,
हा आता काय करायचं मला सांग कसं आहे?
अरे यार वाजलं काय काय?
ए गप,
मेरे भरोसे मत रहो.
एकच सकाळ धरून एकच शब्द लावलाय, मेरे भरोसे मत राहो.
त्याच्या भरोशा कोणचं गाव, याच्या भरोशा.
स्वतः स्वतःनी लक्ष द्या आता.
आम्ही देऊ आमचं बघू, तू नको बी हे करू.
चोरी झाली, टाचणी चोरी गेली तर ह्या जाल्याला बोलायचं नाही अजिबात.
अरे तू ऐक नको भानभान करू. नाही नाही ऐकत तर एवढे डेपुटी याचे पैसे देऊन टाका बरं, याचा हिशेब मिटवान. गावाची घाण गबच आहे, लय त्रास दिला राव यांनी.
किती झाले रे तुझे पैसे? किती झाले तुझे पैसे?
ए घाण हा सगळ्या गावाचे मिळून पाचशे साठ
किती झाले तुझे पैसे असे?
ए भाऊ धर धर, डेपुटी समोर माय मी देतो त्याची त्याला त्याला हे लय ताप झाला राव याचे.
सगळ्या गावात द्यायचे. डेपुटी तुम्ही गावात
ए धर नको भानभान करू. ऑर्डर मग फोडा भाऊ तरी दिलेत.
नंतर हे माय दोनशे, माय दोनशे.
दोनशे नाही, मी अख्ख्या गावाला येडा मारला का नाही?
मग
तुम्ही डेपुटीच गावातले, तुम्ही सगळे पैसे देऊन टाकायचे. पाचशे सहाशे रुपये देऊन टाका माहिती
काय का बघितलं का साऱ्या गावाचे पैसे मायकून
अरे अयो याची भानभान मिटवा गाड्या.
पण येडं होईल माणूस. ओके सहाशे रुपये. आणि आता अण्णा
नाही.
हं
हा बघ तुला श्याम तू बी आपण तिघं पण येत सगळं तुझी नोकरी आजपासून बंद, तुझं ग्रामपंचायतचं तुझं संध्याकाळी तू राखण करतो ते बी बंद, आणि गावातलं तुझं ते फिरायचं बी बंद.
हा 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 सगळं पण.
हे पैसे. हा आणि तू परत आता तुला तू आता आम
हो चारशे चारशे.
अरे हे दोनशे आहेत ना, हे बघ
सहाशे तर सहाशे येत सहाशे येत.
हा मी जर नाही
ना अजून.
हा
दिले ना मी आख्या
अरे नीट मोजून घे, परत म्हणशील दिले नाही.
हा
आपले उधार राहू दे,
हे धर भाऊ, त्याच्या बी धर, त्याच्याकरता थांबून राहीन त्यो. धर धर धर, मला दोनशे रुपये नंतर दे.
जा ये घे जा भाऊ.
हा धर.
मी एवढा डेपुटीला काय
आणि ज्याल्या गावाला त्रास नको देऊ.
बंद कर सगळे नाटक आता हे.
नाही नाही आजपासून नोकरी बंद, आजपासून त्याची संध्याकाळचं हे ना ते बंद. तू आज शिपाई नाही,
शिपाई नाही काहीच नाही आता.
ए
तू ग्रामपंचायतीत पाणी भरत होता ना?
अ हे धरा तुमचे पैसे.
आहे का
तुम्हाला काय वाटलं मी दारू पिऊन आलो काय?
आहे का म्हणजे
मी मी नाटक करीत होतो, नाटक.
अरे पेल्याला नाही यो मग
हा.
हा मी नाटक करीत होतो का म्हणून म्हणजे मी माझं साथीचं काम करीत होतो नव्हतो.
नाटक कम वाईट देत होता लोकांना, तू कम वाईट देत होता म्हणजे. हा
लोकांच्या दारात गेलो, लोकांनी मला पैसे दिले का?
अरे काय बनायच्या आल्या, काय साथीचं काम करतो? सातला चालू होतो फिरायला, साडेसात आठला तर तू घरी जातो ना, साडेआठला तर घोरत राहतो तू.
जेव्हा चोराचं का तेव्हा झोपलेला राहतो गोधडीत.
हा
अरे भावड्या, एक दीड दोन वाजता यावं लागत चक्कर मारायला गावात रात्रीचं, तुला जमणार आहे का?
ग बस, तू घराच्या आत बस होतो कडी लावून आणि तुला
ए बाबा तू आम्हाला साथीच नको, तुझ्या आजपासून नोकरी पण ते पैसे घे, पैसे कुठे ते आबा आणा द्या बरं पैसे दे दे.
पैसे देऊन टाकते ते कुठं टाकते
पैसे असले तर मी माझ्या गावात
चुकले तर पैसे तिकडे जायचं ते. हा
उचल ते पैसे.
अरे पैसे पडे, पैसे पडे, लक्ष्मीचा अपमान करू नको.
ए लक्ष्मी ते
पैसे पैसे फेकून देतो काय लाल गाजरा
इकडे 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 थांब, इकडे थांब. तू दे उभा राहा.
का?
तुला जर नीट नोकरी करायची, नीट हे करायचं असलं ना तर संध्याकाळी अकराच्या पुढे हिंडायचं, सकाळी पहाटे चार वाजेपर्यंत बरं का. तुला आम्ही साथी म्हणून बी पैसे देऊ आणि तुला ग्रामपंचायतचा बी वेगळा पगार देऊ, फक्त लोकांना वैताग देऊ नको आणि पिऊन रातची लोकांची दारं वाजायची नाही. तुला आहे ना लांबून सा जागते रो करायचं.
हा
तुम्ही लोकांच्या दाराने जाऊन सांगा ना त्यांना की जाल्याला सकाळ सकाळ तुम्ही देत जा म्हणून पैसे.
हा अरे सकाळ नाही, रोज कुठून पैसे देईन तुला?
सकाळ रोज पैसे देत काय तुला?
मग
महिन्याच्या महिन्याला असतोय पगार.
महिन्याच्या महिन्याला पैसे असतात, रोज नसतात पैसे. एक काम कर आता, हे ना
याला वाटलं रोजच पैसे म्हणून हिंडतोय.
आज दुसरा
हे धर आठशे रुपये धर.
हे राहू दे आता एवढे.
नको नको धर, हे आठशे रुपये धर,
तू नको हात लावू.
घे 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 घे.
हे आठशे रुपये धर. आणि तुला महिन्याच्या महिन्याला लोक आहे ना, मी सांगतो साऱ्या गावाला यायला थोडेफार पैसे देत जा म्हणून.
आणि रातचं बाराच्या पुढे हिंडत जा जालू, सात वाजता नको हिंडून, मेरे भरोसे ते नको,
नको लोक वैतागले.
जाऊ का?
हा जा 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 जा.
तुझ्या भरोसा आहे.
आईला कुठून आपल्या गावात जन्माला आलंय हे, नको नको केली रे येणे.
बरं मी येतो पैसे घेऊन.
त्यातच जोडीदार पैसे घेऊन गेला तर समजा सांग आता त्याच्या बरोबर नुसती पेत नको बसू.
त्याला समजून सांग त्या मित्राला जाऊन जरा.
एकाच्या एकाच माळाचे मणी घेते नाही, एकाच एक न घेत बुवा, डोकं आउट केलं होतं. येऊ का?
हा.